वाते वाते। एक अजिबातही नाराजी नाही तसं त्याच्यामध्ये आम्ही केलेलं नाही आज या ठिकाणी हा जो विभाग दिलेला आहे तुम्हाला माहित असेल की आतापर्यंतच्या दिल्लीच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये शिवसेनेला जे काही विभाग मिळत होते किंवा खाते मिळत होते निश्चित त्या सगळ्यापेक्षा चांगली जबाबदारी चांगलं खात आणि स्वतंत्र प्रभार असणारं दुसरं आईचं सुद्धा खात त्यांनी मला दिलेलं आहे आम्ही सर्व खुश हो, आहोत आणि एक चांगला विभाग मी पहिल्यापासून मला असं वाटत होतं की पब्लिक रिलेटेड काम करायला मला आवडेल आणि नक्कीच आता हा विभाग असा आहे की मला लोकांमध्ये जाऊन काम करता येत आपल्या सर्वांसाठी एक या ठिकाणी सांगणार आहे की आपल्या देशामध्ये फक्त दोन टक्के लोक असे आहेत की ते फक्त अंग प्रत्यार्पण त्या ठिकाणी करतात आपलं आव्हायाचं जे प्रचारपण असतं ते करतात आणि आपल्या देशामध्ये लोकांना अनेक त्या ठिकाणी याची आवश्यकता असते अनेक वर्षानुवर्षे त्यांचे नंबर लागत नाहीत आणि म्हणून अंग प्रचारपण करण्यासाठी लोकांनी प्रवृत्त व्हावं लोकांनीसुद्धा पुढाकार घ्यावा या अगोदरसुद्धा या आरोग्य विभागाच्या माध्यमातून ही मोहीम राबवल्या गेली अनेक सेलिब्रिटी असतील मोठमोठे राजकीय पदावरील लोक असतील यांनी सुद्धा त्याच्यामध्ये नोंद केलेली आहे आजचा हा पदभार सांभाळत असताना मी आज सुद्धा असं घोषित करतो की मी सुद्धा मृत्यूपर्न माझं अंगदान किंवा जे अवयदान असते ते त्या ठिकाणी मी करीन हे आजच्या या निमित्तानं मी त्या ठिकाणी घोषित आज तुम्ही पदभार घेतला आहे काय प्रमुख आव्हान आहे आणि काय विचार करणार आज मी आरोग्य राज्यमंत्री म्हणून आज मी माझा पदभार या ठिकाणी स्वीकारलेला आहे निश्चितच या विभागामध्ये काम करत असताना अनेक आव्हानं त्या ठिकाणी आहेत कारण की हा एक विभाग असा आहे की हा दीन दलित लोकांची आरोग्य सेवा देण्याचं काम त्या लोकांना या विभागाच्या माध्यमातून केलं जातं निश्चितच त्या सर्व लोकांना त्या ठिकाणी त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहावं हो म्हणून चांगली सेवा आपल्या या विभागा माध्यमातून कशी दिल्या जाईल यासाठी निश्चित आम्ही मनापासून चांगले प्रयत्न करू त्यासोबत आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जो सुरुवातीला आमच्या सर्व विभागांना शंभर दिवसाचा रोडमॅप दिलेला आहे आमच्या विभागाला जी काही जबाबदारी त्या ठिकाणी दिलेली असेल किंवा आमच्या विभागाच्या अधिकाऱ्याने शंभर दिवसासाठी जे काही रोडमॅप तयार केलेला असेल त्याचं सर्व अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन तो शंभर दिवसाच्या आत पूर्ण करण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न राहील